तर हा आहे दादाचा मुलगा वीर आणि बघा कसा बनाटी फिरवून दाखवतोय. तुम्हीही तुमच्या गावी जाऊन करता का असं?
अरे.
हे नक्की एकदा कमेंट करून सांगा बरं का.
हे बघा बघ.
केवढ्याच्या
बघा बघा हे
बाहेर झाडं नाही.
जाळ्याचा आहे, तिथे पण दिले अशाच.
तर इथे बघा माझ्या आजी कशी भांडती आहे त्या मच्छीवाले काकीशी.
टाकल्यांचा मग वाटा कशाला
बारीक ते
आणि तुमची पण आजी अशीच आहे का? आणि अशीच भांडत राहते का मच्छीवाली आली
दुसरा काय
टोपला उठाव नुसता.
की? कोणीही येऊ द्या, म्हणजे काही घ्यायचं असेल तर
परत लाव.
दे.
काय मग विचारू नका. ती बघा साफसफाई
अगं आता घाण लागेल.
नाही घाण लागेल.
आता धुवावं लागेल, हे करावं लागेल,
मग फला नाही तर वाटा
आता धवा यावा.
चालू असतं तिचं काही ना काही. तिला पण साफसफाई लागते आजीला.
काय पैशावर
पैसे
आणि मच्छी आता बार्गेनिंग बघा कशी करून घेईल ती.
पापलेट आहे 200 रुपये
ते काय
लहसुन पण है, बटाटा है.
लसूण कशी?
2 किलोला एक.
झाडं दोन काढ बघ वायस.
2 किलोला.
हे बारीक सगळं
200 रुपये.
अगं जाड्याचं बारीक नाही आहेत बाय.
राहिलं की.
बघ.
थांब, झाडा काढ आधी. आतलं काढ, येतो ना कुवाल लई.
बाय जाली लागली बाय, जाली लागली कुवाले तसे.
आतलं काढ. तू आपलं आतलं काढ बघ.
अगं जाली.
मच्छी घेऊन झाली आणि आता काय आजीच साफ करत बसली, तुम्ही बघू शकता. आता ती स्वच्छ करणार आणि बनवणार पण तीच आहे आणि खाणार पण तीच लोक आहेत. मी तर मच्छी खात नाही त्यामुळे प्रश्न येत नाही, पण आजी जेव्हा अशा गोष्टी बार्गेनिंग करून घेत असते तेव्हा बघायची मजा काही वेगळीच असते. खूप भारी वाटतं की आत्ताच्या पिढी आणि अगोदरच्या पिढींमध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. सो ह्या आपल्या पिढ्या असतील, मला वाटतं शेवटच्या असू शकतात. सो तुम्ही सगळं शिकून घ्या तुमच्या आजी आजोबांकडून, तर असंच खूप छान वाटतं, पण मस्त वाटतं. मला तर खूप भारी वाटतं, म्हणूनच मी गावी जाऊन असे आजीचे ब्लॉग काढत असते, कारण का तिला थोडंसं ऐकायला कमी येतो पण खूप भारी आहे. त्यानंतर आजीच्या माहेरातून आलेले हे फणस, किती कापा फणस आहे आणि खूप छान
तुला आता राहू दे रे, ते सांगून कधी ऐकणं माझा पाय बी कापशील.
ओय ओय.
दरवर्षी पाठवतात. असंच प्रेम त्यांचं कायम राहू दे. तर हे इथे काका आहेत आणि बिया भाजतायत आमच्यासाठी आणि त्यांच्यासाठी देखील. सो इथे त्यांचं बिया भाजण्याचं काम चालू आहे आणि त्यांचंही काम कोणतंही खूप परफेक्ट असतं असं बोलायला काहीच हरकत नाही.
जाम पडला. तिथं फ्लॅश चालू आहे.
तर लहानपणी मी खूप दूध प्यायची आणि मलाईसुद्धा खूप खायची. तूप, दही, दूध हे मी खूप खाल्लेलं आहे.
तर गरमागरम वडे, चिकन आणि वडे.
सो आता जेव्हा पण मी गावी जाते तेव्हा माझीच टर्न असते टोप आणि मलाई वगैरे खाण्याची.
ऋतुजाला चिकन आणि वडे माहितीच नाहीत.
त्यानंतर माझी मम्मी होते गरमागरम मस्त वडे बनवत होती.
ऋतुजा नाही, ऋतू. तिचं नाव भाग्यश्री आहे, आम्ही ऋतू बोलतो.
खूप छान वाटतात गावच्या चुलीवरचे वडे वगैरे, खूप मला तर आवडतात.
हे
त्या दिवशी ना फोन आलेला, तू विचारत होतीस.
आणि मस्त वाटतं वडे वगैरे खाण्यासाठी. तुम्हीही तुमच्या गावी जाता का, तेव्हा तुमची मम्मी अशी वडे किंवा आजी वडे वगैरे करतात का, हे नक्की एकदा सांगा.
करतात, पण ते वडे आणि चिकन तुला हे वाटलं.
कारण का गावचं जे वातावरण असतं ते खूप भारी असतं. त्यानंतर इकडे फोडतायत रात्री काजू, जे भाजलेले होते सकाळी काकाने, ते माझे पप्पा आणि हा आमच्या खालचाच आहे त्या काकींचा मुलगा तो आणि पप्पा माझे बिया फोडतायत.
इकडे मस्त काय आहे? आता नाही.
आणि इकडे तुम्ही बघू शकता हा वीरची नाटके चालू आहे तिकडे.
घे घे घे, टोप घे सगळा, हा, घे.
ठीक आहे, लहान मुलं म्हटलं तर कुठे ना कुठे मस्ती चालूच असते.
इकडे मस्त बिया फोडतायत भाजलेल्या.
आपण पण केले, त्यामुळे आपण काहीच बोलू शकत नाही कोणाला. ठीक आहे, तर इकडे बघा कसं खातोय.
हा खातो इकडं, मोठा काम करतोय हा कामगीर.
आणि मला ह्या दोघांचं चालू असतं सारखं की माझी व्हिडिओ बनव, माझा फोटो काढ, माझी व्हिडिओ बनव, माझे फोटो काढ.
ही बघ काय आम्हाला दाखव.
त्यानंतर इकडे दृष्टी बघा, माझी व्हिडिओ बनव ना.
आणि इकडे ह्या दोघी बसले आहेत ही दात काढून असे.
सो बघा कशी दात मधलेच दात पडलेत आणि कशी हसते ही करून. तिची हसायची स्माईल खरंच खूप भारी आहे, खूप क्यूट आहे स्माईल तिची.
काय परत करणं आता, परत करणं, तोंड बंद कर बाप्पा.
आणि बोलणं तर मी तिचं नावच ठेवले गोडबोले बाई. खूप छान हसते पण आणि खूप छान बोलते पण आणि खरंच खूप ती गोड बोलते.
तुझे नाव काय तुझ्या? दृष्टी. आणि पूर्ण नाव काय?
सो काही विषयच नाही आणि खूप भारी आहे. सो तुमच्याकडे पण अशी भावांची मुलं असतील तर तेही तुमच्याबरोबर कसे राहतात किंवा कसे बोलतात वगैरे हे नक्की एकदा सांगा कमेंट करून.
दृष्टी Deepika shedge. काय पायाला आले पेडगे.
आणि आता ती मला बोलते माझा फोटो
फोटो काढ ना, फोटो काढ.
फोटो नाही काढत आहे मी.
काढ ना, फोटो.
असं काढ ना, असं दाखव.
कशा व्हिडिओ काढते मी, व्हिडिओ. चला बंद बंद, बाय बाय.
त्यानंतर हा दुसरा दिवस आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि बघू शकता खूप छान वातावरण आहे आणि असं वातावरण आपल्या कोकणातच बघायला मिळू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. Thank you.